नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र अविनाश मेमाने, मेमाणे कृषीदीप या युट्यूब चॅनल आपलं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, काही शेतकरी सणासमारंभाला झेंडूची लागवड करतात, काही शेतकरी श्रावण महिन्यासाठी, गणपतीसाठी किंवा दसऱ्यासाठी किंवा काही शेतकरी दिवाळीसाठी अगदी झेंडूची लागवड करत असतात. शेतकरी मित्रांनो, आज मी भारतातील सर्वात मोठी नर्सरी झेंडूमध्ये जी रोप पुरवती ते विकास हायटेक नर्सरी तुंग या ठिकाणी आलेलो आहे. आणि या नर्सरीमध्ये रोपे बनली कशी जातात, यामध्ये रोपांची क्वालिटी मेंटेन कशी केली जाते, शेतकऱ्यांना रोपे विक्रीसाठी कधी उपलब्ध होतात किंवा बुकिंग प्रमाणे रोपे मिळतात का विदाऊट बुकिंग शेतकऱ्यांना रोपे तिथं मिळली जातात किंवा कोणकोणत्या व्हरायट्या या नर्सरीमध्ये उपलब्ध आहेत किंवा शेतकऱ्यांना जी झेंडूची रोपं पुरवली जातात ती कोणकोणत्या भागामध्ये झेंडूची रोपं पुरवली जातात किंवा ज्यावेळेस शेतकरी विकास हायटेक नर्सरीकडून रोपं परचेस करतोय तर त्या रोपांची जी क्वालिटी ही क्वालिटी नर्सरीमध्ये कशी मेंटेन केली जाते, अशा असंख्य प्रश्नांचा वेध आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तत्पूर्वी जे चॅनल नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा, म्हणजे ज्या ज्या वेळेस मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल ते सर्वप्रथम आपल्याला पाहायला मिळतील. चला तर मग सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, आज मी आलो आहे विकास हायटेक नर्सरी तुंग या ठिकाणी आणि आपल्यासोबत आहेत विकास हायटेक नर्सरीचे कंपनी प्रतिनिधी. तर त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहे की बाबा त्यांच्या नर्सरीमध्ये कोणकोणत्या प्रकारची रोपं बनवली जातात किंवा रोपाची जी क्वालिटी कशी शेतकऱ्यांना प्रोव्हाइड केली जाते किंवा कोणकोणत्या बागामध्ये जी रोपं विकली जात आहेत तर रोपं ती कशी विकली जात आहेत, डायरेक्ट आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहे. नमस्ते, आपलं नाव सांगा.
नमस्ते. माझं नाव सुहास होरे, विकास हायटेक नर्सरीचा प्रोडक्शन मॅनेजर.
बर.
सर, आपलं सर्वप्रथम या नर्सरीमध्ये स्वागत आहे. आपण पाहू शकता की आमच्याकडे गेली 27 वर्ष झालं त्या विकास हायटेक नर्सरीची स्थापना झालेली आहे.
बर.
म्हणजे शून्यापासून आजवर नर्सरी आपली इथं उभं राहिलेली आहे.
बर.
ह्या नर्सरीचं खास वैशिष्ट्य असं आहे की सुरुवातीपासून झेंडू असेल, शेवंती असेल, मिरची असेल, या अनेक पिकामध्ये, कलिंगड असेल, या पिकामध्ये आपली नर्सरी काम करते.
बर.
सर्वात महत्त्वाचं म्हणजे सर्व भारतातली सर्वात मोठी झेंडू विकणारी कंपनी म्हणजे आपली विकास हायटेक नर्सरी नाव घेतलं जातं.
बर बर.
आणि यासाठी घेतलं जातं की सर, आपल्याकडे झेंडू आपण सेल करतो, पण त्याचबरोबर सेल बरोबर शेतकऱ्यांना क्वालिटी देणं रोपांची, ती देखील सर्वात महत्वाची गरज आहे त्याविषयी.
बरं, मला सांगा कोणकोणत्या व्हरायट्या झेंडूच्या तुमच्या नर्सरीमध्ये तयार केल्या जातात किंवा विकल्या जातात किंवा कस्टमरची रिक्वायरमेंट आपण म्हणतो का तुम्ही बुकिंगमध्ये त्या थोडक्यात शेतकऱ्यांकडून बुकिंग घेता का विदाऊट बुकिंग सुद्धा?
बरोबर.
जसं शेतकऱ्यांना सणावाराला लागतात, कधी कधी काय होतं की बुकिंग नसल्यावर शेतकऱ्यांना त्या व्हरायट्या भेटत नाहीत किंवा रोपे भेटत नाहीत, मग शेतकरी काय करतो, नाईलाज असतो दुसरी व्हरायटी लावत असतो.
दुसरं बरोबर.
मग कसं आहे नियोजन कसं असतं तुमच्या नर्सरीमध्ये?
नाही, बरोबर. आता आपल्याकडे पाहू शकता की आमच्याकडे झेंडूच्या म्हणजे ऑरेंजमध्ये असेल की येलोमध्ये असेल, म्हणजे त्यात बॉल सेगमेंट असेल किंवा मोठे असेल, यामधल्या सर्व व्हरायटी आपल्याकडे झेंडूच्या उपलब्ध असतात आणि कायम या व्हरायटी आपल्याकडे हजर स्टॉकमध्ये उपलब्ध असतात.
बर. बर. बर.
सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण बुकिंग घेऊन कोणती रोपाचे सोईंग किंवा ज्याचं ते करत नाही. कारण कसं असते, प्रत्येक एखादी आपण बघू शकतो की एका ठिकाणी आपण बुकिंग रोपं केली तर आपल्याला पाहिजे त्या वेळेत ते रोप एखादं मिळत नाही. आणि तसं काय ज्याकडे आपल्याला मिळालं नाही, ज्यावेळी कसं पाण्याचं एखादं आपलं नियोजन असतं, पण त्यावेळी आपल्याला ते बुकिंग रोप नाही मिळालं तर आपला एखादा विचार बदलू शकतो की आपण व्हरायटी चेंज करू शकतो किंवा पीक चेंज करू शकतो. तसं न होता आपल्याकडे विकास हायटेक नर्सरीचं वैशिष्ट्यच असं आहे की तुम्हाला एनी टाइम कधी 12 महिने हजर स्टॉकमध्ये रोपं उपलब्ध मिळणार, म्हणजे तुम्हाला कोणतीही बुकिंग करायची गरज नाही.
बर
सर्वात महत्त्वाचं म्हणजे आणि तुम्ही कधी कॉल केला की हजर स्टॉकमध्ये रोपं उपलब्ध, कितीही मोठी क्वांटिटी असू दे, म्हणजे आता की तुम्ही किती क्वांटिटीमध्ये आपण बघू शकता की एक कॉल केला तर आपण तुमचं आपलं महाराष्ट्र असेल, आमचं कर्नाटक असेल, गुजरात असेल, MP असेल, म्हणजे भारतात कोणतेही काही आपली फास्ट सर्व्हिस आहे.
बर बर.
तुम्ही कॉल केला की तुम्हाला रोपं द्यायची व्यवस्था आपल्या कंपनीत केली जाते.
मला सांगा, या नर्सरीमध्ये झेंडूची रोपं बनतात, कोणकोणत्या व्हरायट्या या नर्सरीमध्ये तयार केल्या जातात? म्हणजे जे आपण प्रोडक्शन म्हणतोय, प्रोडक्शन मध्ये काही लालमध्ये झेंडू असेल, काही केशरीमध्ये असेल किंवा पिवळ्यामध्ये, कोणकोणत्या व्हरायट्या इथं तयार केल्या जातात?
बरोबर बरोबर सर. आता आपण पाहू शकतो आमच्याकडे ऑरेंजमध्ये बघितलं तर आमच्याकडे प्राईम ऑरेंज आहे, यश ऑरेंज आहे, ह्या व्हरायटी आमच्याकडे आपले तयार होतात.
बर
त्याचबरोबर येलोमधले आपले ड्रीम येलो असेल, आता सर्वात म्हणजे मार्केटला 4 वर्षे नाव चांगलं गाजवलेलं, कंपनी नाव मोठं केलं, ड्रीम येलो असेल.
बर बर बर
त्याचबरोबर यश येलो असेल, ही देखील व्हरायटी आमच्याकडे टॉपची एकदम व्हरायटी आहे. त्याबरोबर श्रावणी येलो म्हणून व्हरायटी येते, त्या व्हरायटीचा बॉल सेगमेंट चांगला मोठा फुल येतं, ती व्हरायटी देखील आपल्याकडे मिळतात. त्याचबरोबर आता एक गेले 2-3 महिने आमच्याकडे पुष्पा येलो नावाची नवीन व्हरायटी आलेली आहे आणि व्हरायटीचं अति चांगली मागणी आहे किंवा रिस्पॉन्स चांगला आहे व्हरायटीला. ही देखील व्हरायटी कसं आहे, तुमचं बॉल सेगमेंट साईज फुल येतं, साईज मोठं येतं, कॉम्पॅक्ट साईज येतं, लांबच्या मार्केट चांगला फुल येतं. त्यामुळे ह्या व्हरायटी देखील मागणी वाढल्यामुळे पुष्पा येलो नावाची व्हरायटी देखील आमच्याकडे चांगल्या प्रकारे मागणी होत आहे. त्यामुळे ती देखील येलोमध्ये आपल्या व्हरायटी चांगली आहे सध्या.
मला सांगा, तुम्ही सांगितलं आता की तुमच्या नर्सरीमध्ये तुम्ही जास्त प्रमाणामध्ये जी झेंडूची रोपं विकताय क्वांटिटीमध्ये, म्हणजे ह्याची जी क्वालिटी ही काय, म्हणजे क्वालिटी ज्यावेळेस तुम्ही मार्केटमध्ये देताय तर क्वालिटी कशी मेंटेन केली जाते? म्हणजे काय काय क्वालिटी तुमच्या रोपांमध्ये किती पुढचा घेणारा ग्राहक तुमच्याकडून परचेस करतोय थोडक्यात शेतकरी?
बरोबर आहे सर, आता म्हणणं तुमचं बरोबर आहे. आता सर आपण पाहू शकता की एवढं आपल्या इथे रोपं हजर स्टॉक उपलब्ध आहे.
बर बर
त्याचबरोबर सर आता या ठिकाणी बघू शकता आपण आमच्याकडे एक रोपाची क्वालिटी बघू शकता. शेतकऱ्यांना काय हवं असतं, तुमच्या रोपांची क्वालिटी, ग्रीनरी, रोपांची जी स्टंप असत्या ती स्टंप महत्वाची, त्याचबरोबर मुळ्या संख्या कशी आहे त्यावर बऱ्यापैकी अवलंबून असतात.
बर बर
मुळ्या संख्या भरपूर असली, ग्रीनरी असलं, निरोगी रोप असलं, शेतकऱ्या मुळात पाहिजे काय तेच पाहिजे.
बरोबर. बर
त्यामुळे शेतकरी देखील हक्कानं या ठिकाणी रोप बुकिंग करतो किंवा इतर रोपांची खरेदी करतो. आणि ती क्वालिटी आपण गेले वर्षभर कधी एक 19-20 न होता वर्षभर आपण ही क्वालिटी मेंटेन ठेवतो. त्यामुळे देखील शेतकऱ्यांचा विश्वास आपल्यावरती आहे.
बर बर. आता जी क्वांटिटीमध्ये म्हणतो आपण, तुम्ही मग सांगितलं की तुमच्याकडे ड्रीम येलो असेल, प्राईम ऑरेंज असेल किंवा आता पुष्पा येलो असेल. आता काय होतं की बऱ्याच शेतकऱ्यांना ज्यावेळेस बुकिंग म्हणजे काय होतं की ऍडव्हान्स बुकिंग काही शेतकऱ्यांना करावं लागतं आणि ते टायमिंगला रुपये भेटत नाही.
बरोबर बरोबर,
मग तुमच्याकडं तेवढा स्टॉक उपलब्ध असतो का? कारण का बऱ्याच वेळा काय होतं की एकदम मागणी वाढते, गणपती आला की एकदम शेतकऱ्यांची मागणी त्या एखाद्या व्हरायटीला मागणी वाढली जाते.
हां बरोबर आहे, बरोबर
मग त्यावेळेस तुमचं ती मॅनेजमेंट, हे मॅनेजमेंट तुम्ही कसं जुळवता?
नाही, बरोबर आहे सर. पण तसं आमच्याकडे बुकिंग किंवा तसं काही विषय नाही. आमच्याकडे तुम्ही एनी टाइम कधी आला 12 महिने हजर स्टॉकमध्ये तुम्हाला कितीही क्वांटिटी लागून दे, कितीही क्वांटिटीला त्या क्वांटिटीमध्ये आपल्याकडे रोपं हजर स्टॉकमध्ये उपलब्ध असतात आणि सर्व्हिस असते, सर्व्हिस सुद्धा आपल्याकडे एकदम चांगली सुविधा आहे.
बर बर.
मला सांगा, सणावाराला काय होतं की बाबा काही शेतकऱ्यांना गणपतीमध्ये झेंडूची लागवड करायची असते, एकदम मागणी वाढते मार्केटमध्ये.
बरोबर.
मग गणपतीला सगळे शेतकरी किंवा दसऱ्याच्या हिशोबाने सगळे शेतकरी झेंडूची लागवड करत असतात.
बरोबर.
अशा वेळी काय रोपांची थोडक्यात शेतकरी काय करतात, जास्त मागणी करतात. मग त्यावेळेस जी स्टॉक आहे तुमच्याकडे जेवढे रोपांची उपलब्ध होती का, किंवा ते मॅनेजमेंट तुम्ही जुळवता कसं काय?
बरोबर. बरोबर आहे सर. आता कसं असते, बऱ्यापैकी रोपांच्या लागणी त्या श्रावण गणपती दसरा दिवाळी होत असतात आणि आपण त्यावर कसं मॅनेजमेंट करतो की आपलं गेल्या वर्षीच्या काळात, गेल्या वर्षी आपला अंदाज घेतो, हिस्ट्री आपण चेक करतो, बाबा या काळात आपली रोपं किती खपले आहेत. त्याचबरोबर आमची मार्केटची टीम आहे, ती मार्केट टीम पूर्ण मार्केटचा सर्वे करत असते, कोणत्या भागात किती लांडात रोपं, कुठे काय कशी मागणी आहे, त्यांच्या मार्केट सर्वेनुसार अंदाज करून घेऊनच आपण त्याचं सोईंग केलं जातं.
बर बर
सोईंग करून आपण रोपांची या ठिकाणी हजर स्टॉकमध्ये उपलब्ध रोपं ठेवत असतो.
बर. शेतकरी मित्रांनो, फुलांची राणी शेवंतीला मार्केटमध्ये वर्षभर मागणी असते आणि शेतकरी ज्यावेळी शेवंतीची लागवड करत असतो तर काही शेतकरी सीझनेबल लागवड करतायत, काही शेतकरी बिगर हंगामी शेवंतीची लागवड करतात. प्रत्येक शेवंतीचा लागवडीचा हंगाम वेगळा आहे, फुले येण्याचा कालावधी वेगळा आहे, फुलाचं सरासरी वजन वेगळे आहे. म्हणजे काय होतं की हंगामानुसार शेतकरी शेवंतीची लागवड करत असतात. काही शेतकरी <clears throat> February ते मे पर्यंत भाग्यश्री व्हाईट शेवंतीची लागवड करतात, नंतर काही शेतकरी पर्पलची लागवड करतात, काही शेतकरी सेंट व्हाईटची 31 ऑगस्टपर्यंत सेंट व्हाईटची लागवड करतायत, म्हणजे जून जुलै ऑगस्टपर्यंत. नंतर पौर्णिमाचा सीझन चालू होतो. म्हणजे मार्केटमध्ये काय होतं की प्रत्येक सीझनला शेवंतीच्या व्हरायटी आहेत वेगवेगळ्या चालत असतात आणि शेतकरी त्यानुसार शेवंतीची लागवड करत असतो. शेतकरी मित्रांनो, <clears throat> मी आज आलो आहे विकास हायटेक नर्सरी तुंग या ठिकाणी आणि या नर्सरीमध्ये झेंडू बरोबरच शेवंतीचे रोपांची मोठ्या प्रमाणामध्ये विक्री केली जाते. त्यामध्ये तुमचा सेंट व्हाईट असेल, भाग्यश्री व्हाईट असेल, समृद्धी व्हाईट असेल, अशा भरपूर व्हरायट्या <clears throat> या नर्सरीमध्ये विकल्या जातात. तर अजून काही नवीन व्हरायट्या मार्केटमध्ये आलेल्या आहेत, त्या सुद्धा त्यांच्या आता चालूमध्ये उपलब्ध आहेत. तर याच शेवंतीच्या रोपांची क्वालिटी या नर्सरीमध्ये कशी दिली जाते किंवा कस्टमरची बुकिंगनुसार रोपे दिली जातात किंवा विदाऊट बुकिंग सुद्धा काही रोपे दिली जातात. नंतर जसं कस्टमरची रिक्वायरमेंट आहे तशी रोपं बनवतात. तर या नर्सरीमध्ये जी क्वालिटी आहे शेवंतीच्या रोपांची क्वालिटी मेंटेन कशी केली जाते किंवा किती प्रमाणामध्ये या नर्सरीमधनं महाराष्ट्र असेल किंवा महाराष्ट्राच्या बाहेर रोपे विकले जातात, आपल्याशी डायरेक्ट कंपनीचे सॉरी विकास हायटेक नर्सरीचे कंपनी प्रतिनिधी संवाद साधणारे. नमस्ते, आपलं नाव सांगा.
नमस्ते. माझं नाव सुहास होरे, विकास हायटेक नर्सरी तुंगजा.
मला सांगा, आपल्या विकास हायटेक नर्सरीमध्ये कोणकोणत्या प्रकारच्या शेवंत्याची रोपं बनवली जातात किंवा जी व्हरायटी आहेत आता चालूमध्ये कोणकोणत्या व्हरायटी आपल्या नर्सरीमध्ये उपलब्ध आहेत?
बरोबर. आता पाहू शकतो की आपण शेवंतीचा प्रत्येक व्हरायटीचा काळ हा वेगवेगळा काळ असतो.
बर.
आता सध्या चालू आहे सेंट व्हाईटचा. सेंट व्हाईटचा तुमचा एप्रिल, मे, जून, जुलैपर्यंत सेंट व्हाईट ही लागण केली जाते.
बर.
त्याचबरोबर समृद्धी व्हरायटी केली आपल्या, समृद्धी व्हरायटी म्हणून आपल्याकडे व्हरायटी त्या, त्याचा देखील काळ एप्रिल, मे, जून, जुलै, ऑगस्ट पर्यंत चालला जातो.
बरोबर.
त्याच्यानंतर आता इथून पुढे चालू होणार तुमचा पौर्णिमा येलो, पौर्णिमा व्हाईटचा इथून पुढे काळ चालू होणार. म्हणजे अशा अनेक प्रकारच्या व्हरायटी, सर्व प्रकारच्या व्हरायटी. म्हणजे त्या उन्हाळ्यामध्ये आपल्याला भाग्यश्री व्हाईट असेल, पूर्वा व्हाईट असेल, ह्या व्हरायटी आपल्याकडे अवेलेबल असतात व हजर स्टॉकमध्ये उपलब्ध असतात. आणि ह्याचं क्वालिटी वैशिष्ट्य असं म्हणजे ह्या व्हरायटी जेव्हा निर्मिती केल्या जातात किंवा काय असेल टिश्यू कल्चर लॅबमध्ये ह्या व्हरायटीचा मदर आपण तयार करतो, तेच मदर आपण आपल्या इथं मदर प्लांट करून त्याचं रोपांची निर्मिती आपण केली जाते. त्यामुळे काय त्या रोपांची क्वालिटी असेल किंवा रोपांची गॅरंटी असेल हे आपण विकास हायटेक नर्सरी तुंग म्हणून आपण हमखास घेतो व कुठलाही प्रॉब्लेम येऊन देत नाही.
शेतकरी मित्रांनो, बऱ्याच वेळा काय होतं की शेतकऱ्यांना जी क्वालिटी रोप आहे, रोप बऱ्याच वेळा भेटत नाही. मी काय होतं, जर तुमचं बीज शुद्ध असेल, असं म्हणतात की बाबा शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी, म्हणजे तुमचं बियाणं जर शुद्ध असेल तर येणार तुम्हाला उत्पादन आहे, ते उत्पादन चांगलं येत असतं. मला सांगा, नर्सरीमध्ये ज्यावेळेस शेवंतीची रोपांची क्वालिटी, ही क्वालिटी मेंटेन कशी केली जाते?
सर यामध्ये आता महत्वाचं दोन वैशिष्ट्य आपल्याकडे आहेत क्वालिटी करण्यासाठी. क्वालिटी करण्यासाठी ह्याचा जे क्लोन असतो, जे मदर असते, ते आपल्या टिश्यू कल्चर लॅबमध्ये तिथं पूर्ण पहिला तयार केलं जातं, तिथं त्याची क्वालिटी चेक केली जाते, तिथून ते आपल्या प्लॉटवर येऊन मदर प्लांट लावले जातात. त्यासाठी मदर प्लॉटवर येऊन आपल्या तिथे 1 एकरामध्ये 1000 बल्ब लावलो होतो आपण प्लॉटमध्ये. तिथून प्लॉटमध्ये आल्यानंतर तिथं जर तुमची क्वालिटी झाली, रोपा चांगली वाढलेली, आपण आतमध्ये जे कटिंग मध्ये येतं तिथे देखील आल्यानंतर आता आपण पाहू शकता की आपल्या इथे नेटमध्ये देखील बल्ब लावलेले आहेत. म्हणजे प्लॉटमध्ये जर बल असले तर नेटमध्ये बल असले तर त्याची क्वालिटी असेल, जे काय त्याचं उत्पादन असेल ते एक नंबर व एक नंबर क्वालिटीच येणार तुमच्याकडे.
मला सांगा, आपल्या नर्सरीमध्ये किती प्रकारच्या शेवंतीच्या व्हरायटीची विक्री केली जाते किंवा प्रोडक्शन इथे काढलं जातं?
बरोबर सर, तसं पाहू शकलं की आपल्याकडे आपण बघू शकतो की आपण आता म्हणजे व्हाईटमध्ये असेल, येलोमध्ये असेल, पर्पल असेल किंवा रेडमध्ये असेल, अशा अनेक प्रकारच्या आपल्याकडे जवळजवळ 15 ते 20 प्रकारच्या व्हरायटीचे आपल्याकडे रोपं या ठिकाणी तयार केले जातात. त्यात पाहू शकता की आपण असं समृद्धी व्हाईट असेल, पौर्णिमा व्हाईट असेल, हे असेल, तुमची दुपकली असेल, अशा अनेक प्रकारच्या व्हरायटी आपल्याकडे नेहमी काय तयार केल्या जातात, हजर स्टॉकमध्ये उपलब्ध असतात.
मला सांगा, कोणत्या भागामध्ये या शेवंतीच्या रोपांची विक्री केली जाते?
सर जसं पाहू शकता की आमच्याकडे शेवंतीची मागणी ही सर्वत्र म्हणजे महाराष्ट्रामध्ये सर्वदूर आहे. त्यामध्ये आपले तुमचा सोलापूर जिल्हा असेल, पुणे जिल्हा असेल, सातारा जिल्हा असेल, इकडे कर्नाटक असेल, या सर्व भागामध्ये आपले मार्केटचं या ठिकाणी काम होतं आणि त्या ठिकाणी आपला सेल होतो बऱ्यापैकी.
आता महत्वाचा प्रश्न, बऱ्याच वेळा काय होतं शेतकऱ्यांना समजा सेंट व्हाईट लावायची, काय होतं की बुकिंग नसल्यामुळे शेतकऱ्यांना ती व्हरायटी भेटत नाही. मग आपल्याकडं जी सिस्टम आहे, काय होतं की बऱ्याच वेळा असं होतं की शेतकऱ्यांकडून बुकिंग करायचं राहून जातं, पण शेतकऱ्याला ती शेवंती लावायची असते, मग ते नियोजन तुम्ही कसं करता त्यामध्ये?
बरोबर आहे सर. सर कसं होतं आपण येणारा म्हणजे शेवंती जो जो काळ आहे त्या त्या पिरियडमध्ये आपण त्या त्या रोपांचा स्टॉक हजर स्टॉकमध्ये उपलब्ध ठेवतो आणि एखाद्या शेतकऱ्या काय लक्ष देत नाही किंवा कोणत्या सीझनला कोणती व्हरायटी लावावी शेतकऱ्यांचे काही लक्ष देत नसते. त्यामुळे आपण कसं करतो, आपल्याला हा सर्व रोपं हजर स्टॉकमध्ये उपलब्ध असतात, त्यामुळे शेतकऱ्यांनी कधी हे 12 महिने आलं तर आपल्याला त्यांना पाहिजे ती व्हरायटी आपल्याकडे या ठिकाणी मिळून जाते.
शेतकरी मित्रांनो, तुम्ही सुद्धा शेवंती उत्पादक शेतकरी असाल किंवा शेवंतीची लागवड करण्याचा विचार करत असाल तर विकास हायटेक नर्सरी तुंग या ठिकाणी तुम्हाला शेवंतीची रोपं विदाऊट बुकिंग मिळतात. बऱ्याच बऱ्याच नर्सरीमध्ये काय होते किंवा बुकिंगच घ्यावी लागते, पण या नर्सरीमध्ये अगदी तुम्ही मी स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, कंपनी प्रतिनिधीचा नंबर आहे, कंपनी ऑफिसचा नंबर आहे, त्यांच्याशी तुम्ही संपर्क करू शकता आणि कधी तुम्ही इथनं रोपं चांगल्या प्रतीची रोपं तुम्ही परचेस करू शकता. दुसरी गोष्ट, तसंच तुमचं झेंडूमध्ये सुद्धा आहे. म्हणजे तुम्हाला जर ड्रीम येलो असेल, प्राईम ऑरेंज तुम्हाला लागवड करायची असेल किंवा पुष्प येलो असेल, तुम्हाला कोणत्याही झेंडूची व्हरायटी लावायचे विचार करत असाल आणि तुमच्याकडे जर बुकिंग तुम्ही अगोदर आगाऊ बुकिंग केलं नसेल तरी तुम्हाला ते रोपं भेटून जाते. स्क्रीनवर मी नंबर दिलाय, त्या ऑफिसचा नंबर आहे किंवा कंपनी प्रतिनिधीचा नंबर, त्यांचे संपर्क करा आणि घर बसल्या रोपे महाराष्ट्रात तुम्ही कुठेही मिळवा. मला सांगा, आता तुम्ही नर्सरीमध्ये एवढे रोपं बनवताय विकास हायटेक नर्सरीमध्ये शेवंतीची, पण बऱ्याच वेळा काय होतं, तुम्हाला क्वालिटी ज्यावेळेस तुम्ही शेतकऱ्याला रोपं देताय, पण असं तुम्हाला काही झालंय का बा क्वालिटी मेंटेन करताना काय तुम्हाला नर्सरीमध्ये काय प्रॉब्लेम्स येत आहेत, काही शेतकऱ्यांचे काय असतील किंवा नर्सरीमध्ये काय प्रॉब्लेम्स वर तुम्ही सोल्युशन कसे मिळवता किंवा प्रॉब्लेम ते फेस कसे केले जातात?
नक्कीच सर, आता आपण पाहू शकतो की प्रॉब्लेम येतात असतात. काही थोड्या दिवसापूर्वी एक प्रॉब्लेम आला होता एखाद्या व्हरायटी. कसं असतं ते आम्ही विकास नर्सरी गेले 20 वर्ष काम करते. त्यामध्ये काय असतं, आमच्या विकासाचे वैशिष्ट्य की आपण नवीन नवीन गोष्टी ट्रायल करत असतो. आता आम्ही नवीन व्हरायटी आणतो, नवीन व्हरायटी ट्रायल घेत असतो. एखाद्या वेळी काय होतं की एखाद्या ती व्हरायटी आपण केली, क्वालिटी चांगली निर्मित केली, आपण पण दिली मार्केटला. मार्केटला असं होऊ शकते की एखाद्या त्या व्हरायटीला ते क्लायमेट एखादा सूट झाला नाही किंवा एक दोन शेतकऱ्यांची तक्रार होऊ शकते, बाबा ते क्लायमेट सूट झाला नाही, ते रोपांना प्रॉब्लेम आला, ते तसं होऊ शकतं. पण तसं ते होऊ नये म्हणून आता आम्ही आमच्या R&D मध्येच रोपांची एक निर्मिती करून त्याची क्वालिटी चेक करून ते प्रत्येक वेगवेगळ्या भागात आपण ते रोपांची निर्मिती करून त्या ठिकाणी आपण ती रिपेअर करत असतो.